Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.
नमस्कार, Learning With Smartness चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील सांकेतिक भाषा हा घटक पाहणार आहोत. स्पर्धा परीक्षेत विचारला जाणारा अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे सांकेतिक भाषा. विशिष्ट व्यक्तीशिवाय इतरांना आपली भाषा समजू नये यासाठी विशिष्ट खुणा किंवा संकेत वापरून बोलल्या जाणाऱ्या भाषेला सांकेतिक भाषा असे म्हणतात. सांकेतिक भाषेत संदेश ओळखणे ही एक बुद्धिमत्तेची कसोटी असते. सांकेतिक भाषा ही चिन्ह, शब्द, अंक, शब्दांचा क्रम अशा विविध प्रकारांनी तयार केली जाते. सांकेतिक भाषा या घटकात आकृत्या, अंक, अक्षरे या उपघटकांचा समावेश होतो. एका सांकेतिक भाषेत कसर कसर बरोबर 407, रजक बरोबर 420 आणि सदर सदर बरोबर 467 असे लिहितात. आता जर आपल्याला असं माहिती दिली तर काय करायचं, ती प्रत्येक अक्षरासाठी कोणता अंक वापरला हे आपण काढून घ्यायचं. प्रथमतः की तिन्ही शब्दामध्ये कोणतं अक्षर समान आहे ते पाहायचं बा. आता तिन्हीकडे कोणतं अक्षर समान आहे, र. पा, र र र, त्यावर आपण काट मारली. मग आता या तिन्ही संख्येमध्ये कोणतं अंक समान आहे, तर 4 आहे. तिन्हीकडे 4 म्हणजे र म्हणजे काय आलं, र बरोबर 4. आता पहा, कसर आणि रजक यामध्ये, या दोन शब्दामध्ये कसर आणि रजक या शब्दामध्ये कोणतं अक्षर कॉमन आहे, तर या ठिकाणी क आणि क. मग या 407 आणि 420 मध्ये कोणतं अंक कॉमन आहे, 0. म्हणजे क म्हणजे क बरोबर 0. आता पहा, कसर आणि सदर यामध्ये स कॉमन आहे बा. मग या ठिकाणी तर 7 आणि 7 कॉमन आहे पहा, म्हणजे स बरोबर 7. आता उरलं काय पहा, आता ज म्हणजे 2, ज बरोबर 2, 6. आता आपल्याला सर्व अक्षरांच्या किमती मिळालेल्या आहेत. मग आता आपण पाहूया प्रश्न काय पहा, दशक हा शब्द त्याच सांकेतिक भाषेत कसा लिहाल? तर दशक, मग द म्हणजे काय, द म्हणजे 6, स म्हणजे काय? स म्हणजे 7 आणि क म्हणजे 0. पण ह्या अंकाची जर पाहता 6 7 0 हे 3 अंक कोणत्या संख्येत आहे? पहा पर्याय नंबर 1 मध्ये पहा 760, यामध्ये 7 पण आहे, 6 पण आहे, 0 आहे. म्हणजे दशक हा शब्द 760 असा लिहितात. पुढं पाहता 4 0 या अंकापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचा अर्थ पर्यायातून निवडा. 2 अचूक आपल्याला पर्याय निवडायचे आहे. आता 4 म्हणजे काय? 4 म्हणजे र आणि 0 म्हणजे क. मग या र आणि क यापासून कोणता शब्द तयार होतो? कर. मग आता कर हा शब्द तयार होतो. आणि मग आता कर म्हणजे काय? कर म्हणजे किरण आणि कर म्हणजे हस्त. म्हणजे पर्याय नंबर 1 आणि 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता आपण पुढील प्रश्न पाहूया. एका सांकेतिक भाषेत एला सी, पाहता एला सी म्हटले पहा, ए ला सी म्हटले म्हणजे एचा नंबर आहे 1 नंबर, सीचा नंबर 3 नंबर पहा. बीला डी म्हटले, बीचा नंबर आहे 2, डीचा 4 आहे. नंतर सीला ई म्हटले पहा, सीला ई म्हटलंय, सीचा नंबर आहे 3 आणि ईचा नंबर आहे 5. तर कोणाला पी म्हटले पहा, कोणाला पी म्हटले पहा, पीचा नंबर आहे 16. 3 मधून 2 गेले 1, 4 मधून 2 वजा केले 2, 5 मधून 2 वजा केले 3, मग 16तून 2 वजा केले 14. मग 14 नंबरचं अक्षर कोणतं आहे? यन. म्हणजे यन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. जर एका सांकेतिक भाषेत 49 आणि 3 चांदण्या बरोबर 40, 60 2 चौकोन बरोबर 15, 20 1 चांदणी बरोबर 17, 18 1 चौकोन बरोबर 9, तर 100 1 चौकोन आणि 2 चांदण्या बरोबर किती? आता आपल्याला 2 अचूक पर्याय निवडायचे आहे पहा. आता लक्षात घ्या, 49 आणि 3 चांदण्या, 3 चांदण्या म्हणजे तो कोणतरी अंक असणार आहे, तो अंक आपला अंक शोधायचा आहे. या ठिकाणी पहा आता 3 चांदण्या, आपण या ठिकाणी 3 अंक घेतला पहा, वजा 3 वजा 3 वजा 3, म्हणजे चांदणी म्हणजे काय? वजा 3. तर एकूण पहा या ठिकाणी 49 3 3 3 6 6 3 9 म्हणजे 49 वजा 9 बरोबर 40 हे उत्तर बरोबर येतं बा. आता या ठिकाणी चौकोन म्हणजे आपण या ठिकाणी भागिले 2 घेतलं पहा, 60 भागिले 2 भागिले 2, 60ला 2ने भागलं उत्तर येतं 30 आणि 30ला पुन्हा 2ने भागलं उत्तर येतं 15. म्हणजे चौकोन म्हणजे काय की भागिले 2. आता 20 आणि चांदणी, 20 वजा 3, कारण चांदणी म्हणजे वजा 3 आहे, म्हणजे उत्तर येतं 17. आता 18 भागिले 2 बरोबर 9. आता आपल्याला काय विचारलं बा, 100, 100 चौकोन आणि 2 चांदण्या. तर 100 चौकोन म्हणजे काय भागिले 2, मग 100 भागिले 2 आणि चांदणी म्हणजे काय वजा 3, वजा 3, हे उत्तर येतं 50. आणि 50मधून वजा हे 3 3 6 वजा केले, उत्तर येते 44. <clears throat> मग या प्रश्नाचं उत्तर पहा, 100 चौकोन आणि 2 चांदण्या म्हणजे काय, उत्तर येतं 44. आता आपण पर्याय पाहूया. आता 88, आता 88 म्हणजे काय, 88 आणि 1 चौकोन म्हणजे पहा उत्तर येतं पहा 88 चौकोन म्हणजे भागिले 2 बरोबर 44, म्हणजे पर्याय नंबर 1 याचं उत्तर आहे. आता पुढचं पाहूया. आता 88 आणि चांदणी, 88 वजा चांदणी म्हणजे काय वजा 3, याचं उत्तर येतं 85, म्हणजे हा पर्याय येत नाही. आता 47 आणि 1 चांदणी बरोबर 47 वजा 3 बरोबर 44, म्हणजे हे पर्याय नंबर 3 उत्तर येते पहा. आणि 47 भागिले 2 हे उत्तर येत नाही, म्हणजे पर्याय नंबर 1 आणि 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता आपण पुढील प्रश्न पाहूया. एका सांकेतिक भाषेत लोड हा शब्द 12, 15, 1 आणि 4, गोट हा शब्द 7, 15, 1 आणि 20 असा लिहितात. तर त्याच सांकेतिक भाषेत मेक हा शब्द कसा लिहाल? आपण जर या उदाहरणाचं काळजीपूर्वक जर निरीक्षण केलं तर असं लक्षात येईल की अक्षरांचा क्रम घेतलाय पहा, एलचा क्रमांक 12 आहे, ओचा क्रमांक 15 आहे, एचा क्रमांक 1 आहे, डीचा क्रमांक 4 आहे. म्हणजे आपण पहा LOAD, एलचा क्रमांक किती आहे? 12, ओचा 15, एचा 1, डीचा आहे 4. म्हणजे क्रमांक घेतला पहा. गोट आपण जर पाहिलं पहा, गोट GOAT गोट, जी म्हणजे काय? 7, ओ म्हणजे 15, ए म्हणजे 1 नंबरला अक्षर आहे, टी म्हणजे 20, म्हणजे क्रमांक घेतलेला आहे. आता मेक, मेक हा जो शब्द आहे MAKE, M म्हणजे किती येईल मग? एम म्हणजे 13 नंबरचं अक्षर आहे, ए म्हणजे 1 नंबरचं अक्षर आहे, के म्हणजे 11 नंबर आणि ई म्हणजे 5. म्हणजे पर्याय नंबर जो चौथा आहे हे या प्रश्नाचं उत्तर होईल. एका सांकेतिक भाषेत सन बरोबर त्रिकोण, चांदणी आणि चौकोन. गन म्हणजे वर्तुळ, त्रिकोण आणि चांदणी, आणि पेन म्हणजे गुणिले चिन्ह आहे पहा, एक फुली आहे आणि त्रिकोण आहे. तर त्याच भाषेत पुणे हा शब्द कसा लिहाल? तर आता अशा प्रकारचं उदाहरण आलं तर काय करायचं की सन, गन, पेन या तिन्हीमध्ये कोणतं अक्षर कॉमन आहे ते पाहायचं पहा. या ठिकाणी यन कॉमन आहे, इथं यन कॉमन आहे, इथं यन कॉमन आहे. मग ह्या तिन्ही ठिकाणी यन कॉमन आहे म्हणजे यन म्हणजे काय? यन बरोबर. आता ह्या तिन्ही ठिकाणी कोणतं कॉमन आहे पहा, मग तिन्ही ठिकाणी त्रिकोण कॉमन आहे पहा, म्हणजे यन बरोबर त्रिकोण हे अक्षर आलं पहा. आता आपण पाहूया या सन आणि गन यामध्ये दोन कोणतं कॉमन आहे पहा, you common आहे, यू यू. या ठिकाणी ही चांदणी कॉमन आहे पहा, म्हणजे यू बरोबर ही चांदणी. आता यस, यस म्हणजे काय आलं मग? यस म्हणजे चौकोन. जी म्हणजे काय आलं पहा? जी म्हणजे वर्तुळ. आता काय उरलं फक्त पहा, आता PE, PE म्हणजे गुणिलेचं चिन्ह आणि फुली. मग आता पहा पुणे शब्दामध्ये काय असतं पहा, P P U N E, त्यामध्ये पी आहे आणि ई पण आहे पहा. म्हणजे हे जे आहे पी ई म्हणजे काय? गुणिलेचे चिन्ह आणि अशा प्रकारे फुली. आता फक्त यू म्हणजे काय आहे? यू म्हणजे चांदणी आहे आणि एन म्हणजे त्रिकोण आहे. हे चार चिन्ह कोणत्या पर्यायामध्ये आहे ते पाहायचं, ते आपलं उत्तर आहे पहा. मग पर्याय नंबर 3मध्ये पहा हे चारही चिन्ह आहेत, म्हणून पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. खालील चौकटीत आकृत्यासाठी अंक दिले आहेत. प्रत्येक आकृतीबद्दल अंक आहेत.
तर आपल्याला यावरून पदावली सोडायची पहा. आता पदावली आपण सोडूया की पदावलीमध्ये पहा, पहिलं चिन्ह आहे त्रिकोणाच्या वरती वर्तुळ, म्हणजे किती आहे? 12. 12 छेद चौकोनामध्ये टिंब म्हणजे पहा या ठिकाणी आहे 4 भागिले त्रिकोणात टिंब या ठिकाणी म्हणजे पहा किती आहे पहा 5 छेद 15 अधिक चौकोन म्हणजे किती आहे 16 आणि चौकोनात टिंब म्हणजे किती आहे 4. 4 1 4, 4 त्रिक 12, 5 1 5, 5 त्रिक 15 म्हणजे उत्तर येतं पहा 3 भागिले 1 छेद 3 अधिक इथं 4 1 4, 4 चौक 16 म्हणजे इथं अधिक येते पहा 4, 3 गुणिले 3 छेद 1 अधिक 4 बरोबर 3 3 9, 9 अधिक 4 बरोबर 13 म्हणजे 13 उत्तर येते. 13 चिन्ह 13 म्हणजे या ठिकाणी जो उलटा त्रिकोण हे या प्रश्नाचं उत्तर आहे. एका सांकेतिक भाषेत पॉट हा शब्द, एका सांकेतिक भाषेत पॉट हा शब्द PUOPTQ असा लिहितात. पाहता आपण लिहूया POT. तर काय केलं पाहिजे या ठिकाणी? पी, पी नंतर क्यू ए, हे क्यू शेवटी घेतलंय पहा, शेवटी लिहिलंय पहा. नंतर पहा जे शेवटचं अक्षर आहे टी, टी नंतर इथं यू घेतलंय पहा आणि ह्या ओ नंतर पी येतंय पहा, असा बदल केलाय पहा. आता आउट, आउट हा शब्द आहे पहा OUT, OUT. आता जे पहिलं अक्षर आहे ओ, ओ नंतर काय असतं पी, ते शेवटी लिहिलं आहे पी पहा. त्यानंतर जे टी, टी नंतर कोणतं अक्षर आहे यू, हे 2 नंबर लिहिलं आहे आणि ह्या यूचं हा जो यू आहे या यू नंतर व्ही. 10, हा जो 10 शब्द आहे TEN, TEN.
आता पहिलं जे अक्षर आहे टी, या टी नंतर काय अक्षर आहे? यू, ते शेवटी लिहिलं आहे पहा. हे एन, एन नंतर कोणतं अक्षर असतं? ओ, हा 2 नंबर लिहिलं आहे. आणि ई नंतर एफ, एफ. अशा प्रकारे ही सांकेतिक भाषा आहे. आता आपल्याला शोधायचं काय आहे? कट, CUT. मग आता CUT असं लिहून घेतलं आपण. सी नंतर कोणतं अक्षर आहे? डी, हे डी शेवटी घेतलं आहे पहा, डी. टी, टी नंतर कोणतं अक्षर आहे? यू, यू 2 नंबरला घेतलं. आणि हा जो 3 मधला जो यू आहे, यू नंतर व्ही, म्हणजे अशा प्रकारे CU परत पुन्हा UVTD, म्हणजे पहा CU UVTD, म्हणजे पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. एका सांकेतिक भाषेत सलग हा शब्द 427 असा, लपव हा शब्द 584 असा आणि गवत हा शब्द 597 असा लिहितात, तर खालील प्रश्नाचे उत्तर द्या. सलग, सलग, सलग म्हणजे काय? 427. लपव म्हणजे काय? लपव बरोबर 584. आणि गवत म्हणजे काय? गवत बरोबर 597. तर पहा आता प्रथम पाहायचं की तिन्ही ठिकाणी कॉमन अक्षर आहे का. तिन्ही ठिकाणी जर कॉमन असेल तर मग दोन शब्दामध्ये पाहायचं पहा. आता पहिलं सलग आणि लपव, यामध्ये पहा ल आणि ल कॉमन आहे. मग 427 आणि 584मध्ये कोणतं कॉमन आहे पहा? 4, म्हणजे ल बरोबर 4. आता पाहायचं आपण पहा लपव आणि गवत यामध्ये कोणतं कॉमन आहे? व आणि व, म्हणजे व बरोबर पहा दोन्ही कॉमन कोणतं आहे पहा? 5, म्हणजे व बरोबर काय आलं? 5. आता लपवमध्ये प, प बरोबर काय येईल मग? 8. आता सलग आणि गवत यामध्ये कोणतं अक्षर कॉमन आहे पहा? ग, म्हणजे ग बरोबर या ठिकाणी 7 कॉमन आहे पहा, ग बरोबर 7. मग त, त काय येईल पहा? त बरोबर 9 येईल. नंतर स बरोबर 2. आता आपल्या सर्वांच्या किमती मिळाल्या पहा, प्रत्येक अक्षराच्या किमती मिळाल्या आहे. आता आपल्याला काय विचारलं? ल साठी कोणता अंक वापरला? ल साठी 4 वापरला पहा, पर्याय नंबर 3. याच सांकेतिक भाषेत 12 वर्षाचा काळ या शब्दसमूहासाठी येणाऱ्या दोन अक्षर शब्दांचे सांकेतिक रूप कोणते? आता 12 वर्ष काळ म्हणजे तप, मग तप, त म्हणजे किती? 9 आणि प म्हणजे 8. 9 आणि 8 कोणत्या अक्षरामध्ये, कोणत्या पर्यायामध्ये आहे? 98 पहा, तप पुढचं पहा, ग अधिक प गुणिले स बरोबर किती? ग म्हणजे किती आहे? ग म्हणजे 7 अधिक प म्हणजे किती आहे? 8 आणि गुणिले स म्हणजे काय? 2. 7 अधिक 8 दुणे 16, 7 7 23, 23. उत्तर येते पर्याय नंबर 2 23. एका सांकेतिक भाषेत पसारा हा शब्द NML, Raghav हा शब्द PON, तर सावध हा शब्द QPM असा लिहितात. यातील मराठी अक्षरांचा क्रम इंग्रजी अक्षराच्या क्रमाबरोबर असेल असे नाही. या माहितीवरून खालील प्रश्न सोडवा. आता पहा या ठिकाणी काय दिलं पहा, पसारा. पसारा हा जो शब्द आहे, पसारा बरोबर NML. नंतर सावध, सावध बरोबर QPM आणि राघव हा शब्द दिलाय PON. मग आता पहा तिन्हीकडे कॉमन काय पहा, पसारा. तर पहिल्यामध्ये पहा सा सा कॉमन आहे, मग NML आणि QPM म्हणजे सा म्हणजे काय या ठिकाणी यम, सा बरोबर यम. आता पसारा आणि राघव यामध्ये रा आणि हा रा कॉमन आहे पहा, NML आणि PON यामध्ये N common आहे पहा, म्हणजे रा बरोबर N. आता या ठिकाणी आपला प विचार, प प म्हणजे काय येईल मग यल येईल पहा. आता व, आता या सावध आणि राघव यामध्ये काय कॉमन आहे पहा, सावध आणि राघवमध्ये हा व कॉमन आहे, म्हणून व कोणता आहे पहा इथं पी, म्हणजे व बरोबर पी. आता घ म्हणजे काय येईल मग इथं, घ म्हणजे ओ. आता आपल्याला ध म्हणजे क्यू, ध म्हणजे क्यू. आता आपल्या सर्व अक्षरांच्या किमती मिळालेल्या आहे. एका सांकेतिक भाषेत घसारा शब्द कसा लिहिला? घसारा. आता घ म्हणजे काय ओ, सा, सा म्हणजे यम आणि रा, रा म्हणजे एन. मग O P O M N कोणत्या पर्यायात आहे बा? पर्याय नंबर 1. या सांकेतिक भाषेत रंक या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणत्या पर्यायातील अक्षरापासून तयार होईल? आता रंक, या सांकेतिक भाषेत रंक या शब्दाच्या विरुद्ध शब्द कोणता आहे पहा? राव. रंकच्या विरुद्ध काय आहे? राव. आता राव, मग रावसाठी कोणतं आहे पहा? यन, यन आणि व साठी आहे पी, एन पी, पर्याय नंबर 2. खालील चौकटीत अंकाऐवजी आकृत्या वापरले पहा. अंक आणि आकृत्या. आता आपल्याला हे पदावली सोडायचे पहा. तर उलटा त्रिकोण म्हणजे काय? उलटा त्रिकोण म्हणजे 8, 8 छेद चौकोन म्हणजे 2 भागिले या ठिकाणी जे चिन्ह आहे पुढचं, त्या चिन्हाचा अर्थ आहे 12. नंतर त्रिकोण, त्रिकोण म्हणजे किती? 3. त्यानंतर आता गुणिले 9 आणि त्रिकोण म्हणजे 3 अधिक अधिक 5. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊया. बे एक बे, बे चोक 8, 3 1 3, 3 चोक 12, 3 1 3, 3 त्रिक 9, म्हणजे 4 भागिले 4 गुणिले 3 अधिक 5. 4 भागिले 4 उत्तर येते 1 गुणिले 3 अधिक 5, 3 अधिक 5 बरोबर 8. आता 8 उत्तर आलेले पहा. आता 8 उत्तर आलेलं आहे. 8 म्हणजे काय आहे? आता खाली कोणत्या पर्यायाचं उत्तर 8 येतं पहा. आपला पर्याय पाहू आपण. त्रिकोण गुणिले चौकोन. त्रिकोण म्हणजे काय? 3 आणि चौकोन म्हणजे काय? 2. 3 दुने 6, म्हणजे पहिला पर्याय नाही येत. नंतर काय येतं पहा? 5 फुली अधिक त्रिकोण, या चिन्हाचा अर्थ आहे 5 अधिक आणि त्रिकोण म्हणजे 3, 5 आणि 3 8, म्हणजे पर्याय नंबर 2 हे उत्तर येते पहा. पुढचा जो पर्याय पहा, उलटा त्रिकोण भागिले चौकोन. उलटा त्रिकोण म्हणजे काय? 8 भागिले चौकोन, चौकोन म्हणजे 2, बेचोक 8, म्हणजे हे पण उत्तर येतं, म्हणजे पर्याय नंबर 2 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे.
अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.